आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यपाल CP राधाकृष्णन यांनी राज्य विधानसभेच्या 33 मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देववली. नागपूरच्या ऐतिहासिक राजभवनाच्या हिरवळीवर शपथविधीचा हा सोहळा आज संध्याकाळी पार पडला. या समारंभाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची उपस्थिती होती. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतलेल्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादाजी भुसे, संजय राठोड, धनंजय मुंडे, मंगलप्रभात लोढा इत्यादींचा समावेश आहे. सोबतच 6 सदस्यांना राज्यपालांनी राज्यमंत्री म्हणून शपथ दिली. शपथविधी सोहळ्याचं संचालन राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी केलं. सोहळ्याची सुरुवात राष्ट्रगीत आणि राज्यगीतानं झाली. सोहळ्याला खासदार, आमदार, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी तसंच विविध क्षेत्रातील निमंत्रित मान्यवर उपस्थित होते. सोयाबीन खरेदी शासनानं हमी भावानं केली असून भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये मदत केली आहे. तसंच दूध उत्पादकांना देखील भाव उपलब्ध करून दिला असून हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये केलं. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला रामगिरी निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. याप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपस्थित होते. विरोधकांनी मागील अधिवेशनात उपस्थित केलेले मुद्दे यावेळी फक्त EVM मुद्दा वाढवून उपस्थित केले आहेत, त्यांना योग्य उत्तर देऊ. आमचं सरकार एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र या अर्थानं EVM सरकार आहे, असंही फडणवीस म्हणाले. बीडमधील सरपंचाची हत्या ही गंभीर घटना आहे. या प्रकरणी विशेष तपास पथक नेमून कोणालाही सोडलं जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. विरोधकांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांना सभागृहात उत्तर देऊ. विरोधी पक्षनेत्यांबाबतचा निर्णय हा विधानसभा अध्यक्ष घेतील, असं देखील त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी पत्रकारांशी बोलताना नागपूरकर मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करत असल्याचं सांगत आम्ही सर्वजण मिळून चांगलं काम करू आणि एक लोकाभिमुख सरकार कसं असतं ते दाखवून देऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही पत्रपरिषदेला संबोधित करत विरोधकांना सोबत घेऊन काम करू अशी हमी दिली. दरम्यान विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होत असून या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर विरोधी पक्षानं बहिष्कार घातला. राज्यात आगामी 2 दिवस थंडीचा कडाका कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील किमान तापमानात गेल्या 24 तासात 2 ते 4 अंशांनी घट झाली. विदर्भात सर्वाधिक किमान तापमानाची नोंद नागपूर इथं 7 अंश सेल्सिअस इतकी झाली. उद्या नागपूरसह गोंदिया, वर्धा आणि अकोला इथं थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता असल्यानं हवामान खात्यानं या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.